पाटील, राम राम.
नमस्कार, राम राम.
आपलं नाव सांगता येईल?
दादाराव पंडित शिंदे, राहणार लिंगेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जालना. बर, आपण हा व्हिडिओ बनवतोय आज.
हा हा
मी तुम्हाला 4-5 दिवसापूर्वी एक डेमो दिला होता त्या संदर्भात, बरोबर?
हो, बरोबर. हम्म, हम्म.
तर हा व्हिडिओ बनवत असताना मी तुम्हाला डेमो देऊन गेलो, म्हणजे मी काही उपकार नाही केले.
हम्म. बरोबर.
तर शेतकऱ्यांना चुकीची माहिती जायला नको.
हम्म.
तुम्हाला जर त्या डेमोचे रिझल्ट वाटत असतील तर तुम्ही हो सांगा आणि जे वाटत असतील तेच सांगा.
हम्म.
फुकट मी आलोय म्हणून असले काही चुकीची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू देऊ नका.
बरोबर.
जी आहे तीच परफेक्ट माहिती द्या. मी आता तुम्हाला असं विचारतो की बा आपण डेमो घेतला तर डेमो घेतल्याचे तुम्हाला आलेले अनुभव किंवा दिसलेले परिणाम किंवा दिसलेले रिझल्ट काय, आपण तुम्ही काय सांगाल?
हा. सर, आज 5 दिवस झाले मला डेमो देऊन तुम्ही याला. आजची तारीख आहे बघा 21 21/6/2025.
21/6 25. हा हा
सर, तुम्ही मला आज 5वा दिवस आहे डेमो दिल्याच नंतर.
हा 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 स्ट्रेट झालंय.
हे पान बघा, एकदम स्ट्रेट झालंय आणि शेंडा मारला आणि एक शेंडा मारल्याच्या नंतर हे फ्लॉवरिंग मला जादा वाटली.
हा, शेंडा मारला, फ्लॉवरिंग वाढली, जादा वाढली आणि बंच
बघा ना आता तुम्ही इथून मी इकडं डेमो घेतलाय 4 तास आहे.
हा हा
आता हे इकडं डेमो नाही घेत.
नाही घेतलेला. हा, ह्या तासांवरती डेमो घेतलेला नाही सर.
बघा आता हे पहा.
हे दाखवा सर शेतकऱ्यांना. हा, हे व्हायरसचे झाड आहेत आणि बिना व्हायरसचे पण आहेत.
हे बघा सर, याचं काय झालंय, याचं पान म्हणजे आकडेले आणि हा, आणि हे बघा, हे एका पान काय झालं, एकदम स्ट्रेट झालं.
व्हायरसचे आहे आणि बिना. हा, आकडेले सुधारलं नाही. हा हा हा, स्ट्रेट झालं. हा, जे आणि व्हायरसचे पण पानं स्ट्रेट झाले तसे.
आणि यानं पण काय झालंय, शेंडा मारला, फ्रेश, एकदम फ्रेश झालंय आणि झाडाची थोडी ग्रोथ झाली, ग्रोथ झाली.
हा हा हा, फ्रेश झालं, ग्रोथ झाली, ग्रोथ झाली आणि फ्लॉवरिंग वाढली आणि लांबी रुंदी.
हा एकदम. आणि मिरचीचं बिन लांबी आहे, लांबी पण वाढली आणि जाडी पण वाढली.
हा हा, आणि जाडी पण. हा, म्हणजे जे थिकनेस आहे आपल्याला जी अपेक्षित आहे.
हा हा
आता ही मिरची तुमची जवळजवळ कवळीच म्हणता येईल, निबार झालेली नाही अजून, बरोबर.
हा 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 बरोबर
म्हणजे मिरचीची लांबी वाढणे, मिरचीची साईज वाढणे, तुमच्या ब्रँचेस वाढल्या, फ्लॉवरिंग वाढली, व्हायरस कमी झाला, जो पानं तुमचे आखडून जात होते ते स्ट्रेट झाले.
बरोबर. हा, म्हणजे व्हायरस बद्दल बोलायचंय मला एकदम, म्हणजे त्याच्याबद्दल मी निश्चित आहे.
हा हा,
एकदम पान एकदम स्ट्रेट झालंय, एकदम झाड एकदम टवटवीत झालंय.
स्ट्रेट झालंय. हा, आणि सर ह्या झाडांमधला आणि ह्या झाडांमधला फरक शेतकऱ्यांना दाखवून द्या, जेणेकरून शेतकऱ्यांच्याही लक्षात येतं की फरक काय म्हणून सनी.
तुम्ही याच्यात आणि याच्यात लगेच फरक मला जाणवायला.
आणि हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही ब्रँच वाढली नाही, कुठली फ्लॉवरिंग नाही, हा शेंडा पण नाही वाढला आणि व्हायरस जो आहे तो तसाच आहे.
ब्रँच वाढले नाही, काही नाही, एकदम शेंडा पण नाही वाढलाय त्याचा. हो, तसाच आहे.
आणि तुम्हाला 4 ते 5 दिवसामध्ये इकडं
मला 5व्या दिवसात एकदम फरक दिसला एक.
फरक दिसतोय. अजून आपल्याला पुढच्या 8 दिवस याच्यात अजून ग्रोथ व्हायची, अजून फरक दिसायचा आहे. आणि याच्यावरती आता तुम्हाला कुठली पांढरी माशी, तुडतुडा, मावा काहीच दिसत नाही, थ्रीच वगैरे काहीच नाही, फ्रेश वाटतंय.
नाही नाही नाही, काहीच नाही, नाही, एकदम फ्रेश झालंय झाड.
ओके, धन्यवाद सर. आणि शेतकऱ्यांना तुम्ही या बाबतीत काय संदेश द्याल?
शेतकऱ्याला मला एकच म्हणायचं आहे, असे सर तुम्हाला म्हणजे मी आता काही पण बोलेन, म्हणजे तुमच्यासारखे भरपूर कंपनीवाले येणार, काही पण सांगून देणार. मला ना एक रिझल्ट आल्याशिवाय त्या औषधाला म्हणजे हात पण नाही लावू.
बिलकुल.
म्हणजे मला आता रिझल्ट आला, मी आता समज तुमच्याकडून औषध घेऊ शकतो आणि औषध घेऊन मी आता हे इकडं राहिलेला प्लॉट मी फवारणार आहे.
घेऊ शकता. राहिलेला प्लॉट फवारणार.
याच्यात मला 100% म्हणजे फरक वाटलाय, काही विशेष नाही.
हा, म्हणजे आता तुमची खात्री पटली. आणि
हा, म्हणजे म्हणजे आता मी तुम्ही डेमो दिला मला, माझी एकदम 100% खात्री पटली, तर त्याच्यामुळे मी बाकीच्या प्लॉटवरती आता तुमची फवारणी घेणार आहे.
हा हा, घेणार. मिरचीची लांबी पण तुम्ही दाखवू शकता.
आता बघा ना, हे बघा सर, लांबी आणि एकदम असं कवळे.
हे बघा, कवळी आहे अजून मिरची.
आणि काय झालंय सर, हे एकदम स्ट्रेट झाली.
हा हा हा
म्हणजे हे स्ट्रेटपणाला काय होतंय, आता या मिरचीला माझा भाव पण भेटणार आहे, म्हणजे एक्सपोर्टला जाणार आहे.
हा, भाव मिळणार. हा, एक्सपोर्टला जाईल.
पहिली काय होती सर, हे अशा आड्या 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 होत्या, हा एकदम क्लिअर झाल्या, एकदम हा सरळ मिरची झाली लांब.
आड्या आड्या राहायच्या, म्हणजे हा ज्या आड्या होत्या त्या पण कमी झाल्या, क्लिअर झाल्या आणि सरळ झाली मिरची. हा, म्हणजे जो जो ड्रॉबॅक होता मिरचीचा तो निघून गेला.
हा,
हा, तर थोडक्यात ही एक नाही, ही पण स्ट्रेट झाली. या असलेल्या आड्या कंप्लीट होत आहे.
आता बघा एक मिनिट सर, आता इकडं मला डेमो देईल नाही.
हा हा, डेमो. हा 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 हा,
आता ही मिरची कशी सर अशा आड्या आड्या पडलेलं आहे. म्हणजे काय व्यापारी आम्हाला एक खूप शेतकऱ्याला काय म्हणते, हे चालत नाही, मंडीला जाते, हे कमी 1000 रुपयाला भाव कम बसतो.
चालत नाही मंडी. हा, आणि हिची लांबी पण हिच्यासारखी नाही आज. हे बघा, दोघींमधला फरकही तुम्ही बघू शकता मिरचीच्या लांबीतला.
नाही आहे सर, बघा
हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता हा फरक मिरचीत जाणवतोय. ही पण मिरची लांबलेली आहे आणि बिना फवारणीची मिरची.
हो, ही बिगर फवारणीची मिरची.
शेतकरी मित्रांनो, एक वेळेस आमचे शेतकरी मित्र भाऊंच्या प्लॉटवरती तुम्ही येऊन बघू शकता, मिरचीमधला फरक बघू शकता, झाडांमधला फरक बघा, फ्लॉवरिंग मधला बघा, त्याच्या ब्रँचेस मधला बघा, आणि खास करून आपण ज्याच्यासाठी मेहनत घेतोय त्या ह्या मिरचीचा पण.